विधानसभा निवडणुकीसाठी सर्वांनी कामाला लागावं, खासदार भास्कर भगरे. महायुती सरकारबद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष असून त्याचा प्रत्यय जनतेने लोकसभेत दाखवून देत महाविकास आघाडीला मोठं यश दिलं. त्याप्रमाणे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये ही जनता महाविकास आघाडीच्या पाठीशी असून पक्ष जो उमेदवार देईल तो निवडून आणण्यासाठी सर्वांनी कामाला लागावं, तसेच शिवस्वराज्य यात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं, असं आवाहन खासदार भास्कर भगरे यांनी केलं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वात दिनांक 24 सप्टेंबर रोजी शिवस्वराज्य यात्रा येत असून दिंडोरी येथील संस्कृती लॉन्स येथे सभा होत आहे. या यात्रेच्या पूर्वतयारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची बैठक परमोरी येथील ओम साई लॉन्स येथे आज शनिवार दिनांक 21 रोजी ज्येष्ठ नेते तथा कादवाचे चेअरमन श्रीराम शेटे यांच्या अध्यक्षतेखाली झाली आहे. त्यावेळी खासदार भगरे बोलत होते. यावेळी कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील म्हणाले की सरकारच्या तिजोरीत पैसा नसताना जनतेची दिशाभूल करून फक्त सत्तेसाठी घोषणांचा पाऊस पाडत आहेत. मागील योजनांचे अद्याप पैसे मिळाले नाहीत. जनस्वराज्य यात्रेतून सरकारच्या कारभाराचा पंचनामा केला जात असून या यात्रेत सर्वांनी सहभागी व्हावं, असं आवाहन दत्तात्रय पाटील यांनी केलं. यावेळी दत्तात्रय पाटील, बाजार समिती सभापती प्रशांत कड, युवक जिल्हा अध्यक्ष श्याम हिरे, विलास पाटील, राजू देवरे, राजेंद्र ढगे, तुकाराम जोंधळे, प्राध्यापक अशोक बागुल, मनोज खांदवे, नरेश देशमुख, शिवाजी फलाने, पेठ तालुका अध्यक्ष दामू राऊत, शैलाताई उफाडे, सचिन कड, संतोष देहरे, रघुनाथ पाटील, गोरख धात्रक आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी वणीचे सरपंच मधुकर भरसट, बाळासाहेब जाधव, अनिल देशमुख, गंगाधर निखाडे, दिनकर जाधव, नामदेव घडवजे, रामदास पाटील, रावसाहेब पाटील, दत्तू भेरे, पांडुरंग गडकरी, गिरीश गावित, राहुल उगले, छबू मटाले, निरुत्ती घुमरे आदींसह राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Vedha Majha News साठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.
आपले श्रीरामजी शेटे साहेब, आपले खासदार भगरे सर आणि कार्याध्यक्ष आपले दादा आणि व्यासपीठावरील सगळे सदस्य आणि समोर बसलेले सगळे माझे बंधू आणि भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, या यात्रेनिमित्त आपल्या या यात्रेनिमित्त जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष, अमोलजी कोल्हे आणि खासदार सुप्रियाताई सुळे या उपस्थित राहणार आहे. या यात्रेनिमित्त आपल्याला सर्वांना या यात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. आणि मी दोन वेळा नगरसेवक असताना मला उपनगराध्यक्षपद हे मिळत नव्हतं. मी खूप प्रयत्न करत होते, परंतु खऱ्या अर्थाने जेव्हा भगरे सर हे खासदार झाले आणि त्याच्यानंतर मला हे पद देण्याचं आणि ही या खुर्चीचं मान मिळवून देण्याचं काम आपल्या तालुक्याचे श्रीरामजी शेटे साहेब आणि कार्याध्यक्ष दादा आणि आपले भगरे सर यांनी मला हे पद देण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने मी त्यांची खूप खूप आभारी आहे, कारण जेव्हा एक सामान्य माणूस सामान्य कुटुंबातून येतो तेव्हा सर्वजण त्याचं कार्य बघत नाही, परंतु त्याची जात पहिले बघितली जाते. परंतु या नेत्यांनी खऱ्या अर्थाने मला एक सामान्य कुटुंबातल्या मुलीला न्याय दिला. आणि मी पण जेव्हा भगरे सर खासदार होणार होते तेव्हा माझ्या पायाला म्हणजे अक्षरशः माझा पाय असा मोचकला होता, तरी पण मी सरांच्या प्रचाराला एक मिनिटं सुद्धा न थांबता मी त्यांचा प्रचार केलेला आहे. आणि आता राज्यामध्ये तुम्ही बघताय तर लाडकी बहीण योजना आलेली आहे आणि एका बाजूला त्यांनी लाडकी बहीण योजना आणली खरी, परंतु आपल्या लाडक्या दाजींच्या खिशाला त्यांनी कात्री लावलेली आहे. लाईट बिल त्यांनी आपल्याला भरघोस देत आहे. आपल्याला इंधन जे आपलं गॅस आहे त्याच्यामध्ये त्यांनी किमती वाढवून दिलेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आपण या गोष्टी पण लक्षात घेतलेल्या पाहिजे. आपण बघितलं, हे सरकार आपल्या म्हणजे आपल्या लोकांची दिशाभूल करत आहे. या गोष्टीकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि येत्या आता विधानसभेमध्ये आपले आदरणीय शेटे साहेब, भगरे सर, आपले कार्याध्यक्ष दादा हे जे उमेदवार देतील त्याच्या पाठीशी आपल्याला सर्वांना उभं राहून जसं भगरे सरांना निवडून दिलं तसं आपल्याला आपलाच आमदार निवडून द्यायचा आहे. एवढं म्हणून दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.